हो हो फक्त आवाज मामांपर्यंत 12 तारखेपर्यंत पासून पोहोचेल.
चालेल. जरा सगळ्यांना लिंक हे करा जरा, संख्या फार कमी आहे, 262. मामाच्या गावाला जायचंय.
नाही, येतील साहेब पुन्हा.
हा.
येतील येतील येतील.
सुरेशराव चव्हाण म्हणतायत, जेवण झाले का सर? दुपारी प्रशिक्षणार्थ्यांनी डब्बा आणला होता, दुपारी जेवण झालेलं आहे माझं. काल पण प्रशिक्षणार्थ्यांनी डब्बा आणला होता, त्यांचा डब्बा मी आनंदाने जेवण केलं. आता उद्या पण एक प्रशिक्षणार्थी डब्बा घेऊन येतोय. डब्याची माझी फार सोय होतीये या ठिकाणी. सर्वजण आवडीने डब्बे आणतायत. एवढी लाईव्ह झाल्यानंतर ज्यांचे जेवण झाले नाहीत त्यांनी जेवण करून घ्या तुम्ही पण. सर, तुम्ही उपोषण करणारे महिला यांना लाईव्ह घेणार होते, ते झाले नाही. सर, तुम्ही अन्याय करताय महिलांवरती.
महिला माझ्यावरती अन्याय करून राहिल्या सध्या, तेच आल्या नाहीत लाईव्ह मध्ये.
ते झाले नाही.
<laughs>
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. महिलांनी आता आपली भूमिका जरा महिलांना सांगितली पाहिजे. शिंदे साहेब नक्की रोजगार देतील, पण रोजगारासाठी 12 तारखेचे आंदोलन महत्वाचे आहे. मी येतोय, तुम्ही या. चलो ठाणे. गौरव पुराणे. गौरवजी धन्यवाद. चला सर, तुम्ही उपोषण करणारे महिला यांना लाईव्ह घेणार होते. साहेब, उपोषण कोण करणार आहे? आता कोण करणार आहे? ज्यांनी नेतृत्व करतायत ते करतील, तुम्ही करा. विजय भंगारे, नमस्कार साहेब, तुमच्या कार्याला सलाम. धन्यवाद. विजय भंगारे म्हणतायत नमस्कार. नमस्कार जी. सर, परभणी जिल्हा कोणी येत नाही हो, तुमच्या मार्फत सांगा. सुरेशराव, परभणी जिल्ह्यातले सगळे प्रशिक्षणार्थी येणार आहेत. तुम्ही सर्वांना शक्य होईल तेवढं सांगा, मी पण सांगतोय, येतील नक्की. साहेब, तुम्ही गोरगरिबांच्या मुलासाठी लढत आहेत, खूप खूप शुभेच्छा आणि खूप आशीर्वाद पण लागेल. सर्व मुले शेतकऱ्याचे आहेत तर गरीब कुटुंबातील आहेत. मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे मुंडेजी, काळजी करू नका. चाकूरकर साहेब, GR निघणार, संकेत म्हणतायत. संकेत, तुमच्या नावातच संकेत आहे, तर त्या दिशेनं तो संकेत मिळाला समजेन मी. पण आडनाव खोट आहे का खोत आहे? <laughs> संकेतचं आडनाव खोत आहे, पण इंग्रजीमध्ये खोटं होतं. त्याच्यामुळे संकेत खोतजी, तुमचे संकेत खरे ठरतील.
संपूर्ण नियोजन स्पष्ट करा, नरेंद्र अटकळे म्हणतायत. महाराष्ट्र एकमेव चाकूरकर साहेब आमचे देव, सुशांतजी म्हणतायत. संपूर्ण नियोजन स्पष्ट करा म्हणतायत नरेंद्र अटकळे. तर नियोजन काहीच नाही नरेंद्रजी, सरळ आणि साधा आणि सोपा आहे. आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी आपण या मैदानामध्ये उतरतोय आणि लाडक्या मामाच्या गावात जातोय. लाडक्या मामाच्या गावामध्ये संविधान चौकामध्ये कोर्टनाका येथे आपलं आंदोलन होणार आहे आणि या आंदोलनामध्ये आपणाला या सगळ्या गोष्टी आपणाला यशस्वी करायच्या आहेत. त्या दृष्टीनं आपल्या सोबत येत असताना अंतरण पांघरण, आपलं खायचं प्यायचं, सगळ्या गोष्टी आपण आपली सोडवण करायची आहे. जमेल तर 4-2 लोकांचा डब्बा आपल्या सोबत 4-2 दिवस पुरेल अशा दशम्या, धपाट्या, चिवडा हे ते सगळं करून घेऊन यायचं आहे. 2 दिवस जर तुम्ही या ठिकाणी आंदोलन केला तर ठाणेकर तुमच्या जेवणाची खाण्याची सगळी व्यवस्था करतील. महानगरपालिका तुम्हाला शौचालयाची, स्नान करायची व्यवस्था, ते गाड्या वगैरे या ठिकाणी ते उभा करतील. आणि महिलांसाठी मात्र फक्त आता आपणाला निवासाची व्यवस्था कशी करता येईल त्याविषयी आम्ही उद्याच्याला बघू. आपली व्यवस्था नाही झाली तर आपणाला ज्या ठिकाणी आपण आंदोलन करतोय त्या रस्त्यावर आपणाला आराम करायचा आहे. बेमुदत आंदोलन आहे आपलं. आपलं आंदोलन हे घरी जाऊन आराम करून खाऊन पिऊन सकाळी यायचं आंदोलन नाही. त्याच्यामुळे आपल्या आंदोलनाला पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करत आहेत. आत्ताच मला फोन आला होता की लोकमतने मोठी बातमी लावलेली आहे, त्याची लिंक पण मला पाठवली आहे, पण मला या लाईव्ह मध्ये यायचंय, मला बघणं नाही झालं. त्याच्यामुळे उद्या 10 ते 15 पेपरला चांगल्या बातम्या येतील असे संकेत.